कसं एवढं भारी आणि एक म्हणतो ना पॉझिटिव्हिटी आहे. आज संध्याकाळी आम्ही निघणार आहोत मुंबईसाठी आणि मावशीनं आम्हाला सांगितले की रविवारी सकाळी नाश्त्याला इकडे या. आपली ट्रिप आज <laughs> सांगता होणार आहे. सगळ्यांचे नाक जाम आहेत आणि माझी वेणी सुटली इकडनं. आज आम्ही चाललो आहे आंबोली परिसर एक्सप्लोअर करायला आणि जो की आम्ही खूप दिवसापासून विचार करत होतो. आणि आपल्या ट्रिपचा हा असणार आहे आजचा. आज झालं की उद्या मुंबईला निघणार. तर मला माहीत नाही आज तुम्ही कधी बघताय, किती वाजता बघताय, पण चलो. <laughs> तन्वी फुल ऑन. <laughs> आणि वातावरण एकदम जाम आहे. आता आपण चाललोय आंबोलीकडे. पहिला विनू कुठे नांगरतास इथे जाणार आहे. नांगरतास इथे जायचं. तन्वीला आजारात सोडलं, थोडंसं तब्येतीची वीक झाली म्हणून तिला पण आराम करायचा होता, मग आजारात सोडा म्हणा लागली. संध्याकाळी किंवा उद्या जाताना तिला रिटर्न घेऊन जाईन. मग आता आम्ही चाललेलो आहोत पहिल्या नांगरतास इथे. ग ग ग काय वातावरण आहे,
मध्ये केले समोर बघ. हिला विचार ना, हिला केलं बघ
सुंदर, अति सुंदर. एट केचा होत नाही.
एट के नको करू, एट के सपोर्टेड नाही.
कावळे साधलं जातोय आपण परत. कावळे साधला आपण जातोय आणि रस्ता आहे अरुंद रस्ता, थोडे थोडेसे खड्ड्यात ओके ओके आहे रस्ता, एवढा पण वाईट पण नाही, एवढा पण चांगला पण नाही, पण ठीक आहे. दहा दहा रुपये घेतलेत पर्यटन कर वसुली एंट्रीला. आणि पाऊस सुरू झालाय चांगला. पर्यटन कर पावती नाही दिली, पैसे दिले.
पावती दिली त्यांनी, पावती नाही दिली मग ते
पाऊस भरपूर एक आहे. आता पर्यटक जाऊन यायला लागलेत. आता हे आंबोलीला जाणार आहेत सगळे, तिकडून यायला लागलेत ते.
चारशे पन्नास रुपये.
आंबोलीला जायला पाहिजे.
काय घ्यायला आता गाड्या लय हळू घ्याव्या लागणार आहेत. भरपूर धुकं लागलं, भरपूर. कसलं आहे बघ पूर्ण रूम अवेलेबल.
घर कुणी बांधलंय?
नांगरशीचा कावळे साधला आलेला होता पण. आणि वातावरण खरंच खूप छान आहे.
अरे कुठे जायचंय?
शेताकडे चालला मामा घेऊन गेले. मस्त आहे वातावरण, छान आहे.
आतमध्ये सगळं वल्लच आहे की.
कोण केलंय माझं हे घेतलं ना वाटतं.
पाऊस नाहीये, वारा आहे.
चलो let's go. करायला नको.
गुंडाळा गुंडाळा.
गाड्या अबे हिला के रख दे रे.
अरे येणार जाणारच आहे.
अरे तर मग ते सांगतोय लाईन मध्ये उभं राहायचं, ते पाठी कसे उभे राहिले? काय नाही, हे ऍक्च्युली रेनकोट घालायलाच नाही पाहिजे. रेनकोटच फुगा लागलाय केवढं.
तुम्ही काय छत्री उघडलाय पाऊस?
तेवढं स्वातंत्र्य, तेवढं एवढं स्वातंत्र्य नाही आमच्याकडे.
पण कावळेसादवरून hiranyakeshi नदीचा उगम जिथे आहे तिथे चाललोय. आणि आपले खूप सारे सबस्क्रायबर पण मला भेटले, तिकडे पण भेटले, जाताना पण इथून भेटले, गाडीतूनच होते. सगळ्यांना कुणीतरी हाय केलं की बघते हा हे आपल्याला बघतं, चला हाय म्हणायचं. <coughs> पण छान वाटतंय आणि थंड वातावरण आहे, पण एवढंच बाधत नाहीये मला. तर चार दिवस झाले सर्दी झालेलीच आहे, कारण वातावरण तिकडचं दमट आहे आणि इकडचं एकदमच थंडगार आहे, त्याच्यामुळे. महाराष्ट्र
पुढे रस्ता कुठे आहे?
संपला काय? दरी आहे का बघा पुढे? रस्ता आहे ना समोर? नाही ना, तो समोर. हा इथून असा रस्ता इकडे चाललाय, पण इथे हा रस्ता पूर्ण खराब झाल्यामुळे गाडीवरती चढत नाही, त्यामुळे खूप साऱ्या गाड्या तिकडेच थांबल्यात. चला या, चल ये चल.
चला चालत लांबच्या लांब.
इकडून हा पूर्ण असा टर्न इकडे गेलाय, पण हा रस्ता प्रचंड खराब झाला, त्यामुळे कोणत्याच गाड्यावरती चढत नाहीयेत.
आमची थार बघा, थारला सल्यूट.
त्यासाठी पण आपण असं झालंय. थार गेली इथून, थार एक गेली.
म्हणून मला आवडते ती.
थार आवडते ना, आपल्या सूर्याच्या शेतात पण जाईल.
हम्म. हम्म.
केसांची तर वाट मी दोन तीन दिवस बघितलंच नाही, केसांकडे बघितलं नाही, कशाकडे बघितलं नाही.
तो रस तो रस्ता तुम्ही बघितला असता तर.
आणि आता येतात सगळे, आम्ही आता तिकडे चाललोय hiranyakeshi नदीचा उगम जिथे आहे. मी याच्या तिथं फोटो पण खूप जणांनी बघितला असेल.
पण
इतकं सुंदर मंदिर आहे, इतकं भारी आहे ना, आणि आता ते बघण्यासारखे.
मी नाही कधी
तू पहिल्यांदाच बघणार, आम्ही मी लहान असताना बघितलंय खूप. मी पंधरा वर्षाची काहीतरी होतो तेव्हा आम्ही सगळे आलेलो कावळेसाद, आंबोली वगैरे, आणि hiranyakeshi नदीचा उगम इकडे ते.
मी
आणि आज जवळजवळ पंधरा दोन्ही तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, अठरा वर्षांनी येतोय.
पीछे देखो पीछे. जिला बोललो ती बघत नाही.
येस, आता आपण hiranyakeshi नदीचा उगम आहे ना तिथं आलोय. पाथ जो आहे तो चांगला आहे. रस्ता आता पावसामुळे थोडासा होणारच. आणि <coughs> मी लिटरली सांगतो, आपलं कसं वातावरण सडनली चेंज झालं की थोडंफार सर्दी टाईपमध्ये होतं. पण मला मी ज्या दिवशी आल्या दिवशी इंजेक्शन घेतलं होतं, कारण मला फिरायचं होतं. आणि हे एवढं भारी आहे ना, म्हणजे याच्यात सगळे आजार पण विसरून जाताय तुम्ही. निसर्गाच्या सानिध्यात मी जवळजवळ म्हटलं, मी मगाशी अठरा वर्षापूर्वी आले होते. नयन वगैरे आम्ही आत्या त्यांच्या बरोबर चालवतो, पप्पा वगैरे सगळेच होतो त्यावेळी. आम्ही दहावीला काहीतरी अचानक ठरलेला होता तो पण प्लॅन, सगळे आलो होतो. खूप मजा केली होती. आणि आता सुद्धा हा परिसर तितकाच नयनरम्य आहे. काही असं, आणि खरं तर ना माणसांपासून थोडा लांबच ठेवला पाहिजे. कुठलं इथं हेच नको जास्त, जसा हाय ना तसंच राहू दे, एकदम मस्त.
हम्म. अश्लीलता.
सगळेजण नुसते आनंद घ्यायला लागला.
अरे वा, छान आहे ते.
हा, आणि इथं इथं नयन तर आम्ही उभं हे केलेलो, उभं राहिलो.
जाऊया.
वा, खूप वर्षापासून इच्छा कंप्लीट होते. हे इतकं, हे पूर्ण घ्या शिव मंदिराचं, हे सगळं सगळं आजूबाजूचं घ्या. इतकं भारी आहे ना हे, एक नंबर आहे वातावरण पण, आणि ते मंदिरच खूप छान आहे. hiranyakeshi नदी जी आहे त्या नदीचे उगमस्थान आहे.
जे आमच्या गावाकडे, तुमच्या गावाकडे, सगळ्यांच्या गावाकडे गेली आहे
गडहिंग्लज मधून सुद्धा वाहते ते. कोवाडची जी आहे ती ताम्रपर्णी आहे. ते अजून
ती ही नाही, hiranyakeshi नाही.
नद्यांची नावं बदलत गेलात पुढे पुढे जशी गेली तशी.
तुझ्या दर्शन घ्या.
कसं एवढं भारी आणि एक म्हणतो ना पॉझिटिव्हिटी टाईप मध्ये, ते इतकं भारी वाटतंय ना, फील वेगळंच आहे, पूर्ण फील वेगळं. वरतीच आहे. एकदा आलात ना इथे येऊन जा. हे वातावरण हे ना असा ऑरा जो आहे ना महादेवाचा, तो वेगळाच आहे.
मंदिरात जाऊया चल ना.
पाणी जे येतं ना सुरू होतंय आतमध्ये, फ्लॅश काढणार सोड,
नाही, आज जाऊ नको.
फ्लॅश नाही चालणार, नाही जाते. बघा इथून आतमधून इथून.
इकडे पाया पडून ये. नवीन कुठनं जळू लागला तो?
जाऊन असेल काय लागलं दुसरं.
त्याला कळाय नाही ते लागलंय.
इथं कसं लागलं?
आखरे.
हे मंदिर पाठीमागे आहे, उगमस्थान हिरण्यकेशीचं. वातावरण खूप सुंदर आहे. आणि आता आम्ही निघालो आहोत आंबोलीचा धबधबा आहे ना ते तिकडे. त्याच्या आधी जेवायचं आहे, तर बघूया आता कुठे जेवायचं, काय थांबतात. वर्थ आहे. जेवढा आम्ही वेळ काढून आलो ना, तीन दिवसामध्ये फिरतोय, म्हणजे डिसिजन जो एकदम आपण घेतला यायचं, चला जाऊन येऊयाच, <clears throat> गेला आवाज गेला बसला, तर तो बेस्ट होता, एकदम मस्त.
हम्म. तुझ्या आवाजाला काय झालं?
चलो तर आपण आलोय कुठेतरी आलोय, स्टोन वूड हॉटेल. जेवण चांगलं होतं, क्वालिटी होती आणि बहुतेक राहण्यासाठी पण आहे असं वाटतंय मला इथे. इथे मेवणे मेवणे मेवण्यांचे पाहुणे फोटो काढतायत. आता निघता झालेली आहे ट्रिपची आणि आता निघालो आहोत घरी. धबधब्याजवळ जायचं होतं आंबोलीच्या, पण आता वेळ खूप झाला आणि उद्या निघायचं आहे परत मुंबईसाठी, त्याच्यामुळे तो प्लॅन कॅन्सल केला आणि आता आम्ही निघतोय घरी डिरेक्टली. जे मेन होतं कावळेसाद आणि हिरण्यकेशी नदीचं उगम तर दांडेलीला रिसॉर्ट आहे त्यांचं, ते तिथे त्यांनी ठेवलं.
हे दांडेली, दांडेली पण आहे तिथं.
इथे यांचे गोव्यामध्ये पण आहेत रिसॉर्ट.
पण दांडेली पण चांगला आहे.
अशा पद्धतीने आम्ही सहा वाजता घरी येऊन पोहोचलोय. त्यांचं तर आज रविवार आहे. आज संध्याकाळी आम्ही निघणार आहोत मुंबईसाठी आणि मावशीनं आम्हाला सांगितले की रविवारी सकाळी नाश्त्याला इकडे या म्हणून. तिनं खास बेत केलाय.
साठ साठ साठ.
काय म्हणतात त्याला माहिती नाही.
आपे आपे.
आप्पे आप्पे, डोसा आणि खास राजश्री मॅडमसाठी वडे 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 तयारी सुरू आहे.
ए पाठवायचं कसं रे?
वडे
मामाला पाठव जरा हे. मामाकडूनच घेणार, त्यालाच घेणार. खरं तर मम्मीने दिले.
खाली बी देतो.
पाठव रे मामाला.
असं पाहिजे होतं माझं पण बेसिन एक साईडला.
मम्मीच्या अकाउंटवरून आणणार.
मध्येच करून ठेवलं मी.
अरे हे कसं करायचं?
तुझं तरी बी छान आहे, मस्त आहे.
हा, समजलं समजलं मला, समजलं.
किती बी असलं तरी बी अजून चांगलं पाहिजे असं असते.
जागेचं महत्त्व मुंबईकरांनाच की.
ते तर आहे सोडा.
तसं नाही, माझं बेसिन मध्येच आहे हो, ते एक साईडला पाहिजे होतंच म्हणून.
आम्हाला मध्ये असू दे, एका साईडला असू दे ना तर कोपऱ्यात असू देत, असणं महत्वाचं.
असणं महत्वाचं.
मोठं किचन म्हणजे स्वप्नच की.
इथे हे
काय तर देऊ काय ठेवायचं तुला?
आता वरती जाऊन लावतो थोडी. मला खिव खिव करू नको, लागतंय वेट ते.
हे एक ही एवढी जागा गावाकडे आपल्याला यूज करायला मिळते.
कधी होळीला मी घेऊन जाणार आहे की.
तर आता असं आलं इथं नाश्ता करून मम्मीने आज पोळ्यांचा घाट घातलाय आणि माझं तर कमी आहे. मी लगेच अँटीबायोटिक घेतलं त्याच्यामुळे कमी झालं. तर आता घरी जाणार आणि तिथून जाऊन मग दुपारी संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यान निघणार. तन्वी आजऱ्यामध्ये आहे तर जाताना तिला पिक करणार होता मी, आणि ती काल तिकडेच थांबली. आणि इथे माझी मावशी आली आहे, दुसरी मावशी.
हे बघा, हे बघा.
हे बघ,
आम्हाच वेळ झाला.
अरे दोन वर्षांपासून मागे लागलोय.
काय नाती दिसेना आता, लेक आली तिला नात दिसेना.
नाही, आम्हाला विसरल्याशी.
नाहीच म्हणा लागलं ते.
नाही म्हणजे नाही, आम्हाला विसरले.
आम्हाला विसरल्याशी कसं होय का नाही? विसरल्याशी विसरल्याशी.
आम्ही आलोय ते फिरू लागलोय तरी काय विसरले.
बाई तब्येत काय हे पाऊस आणि त्या पावसातनं फिरवू लागली अशी.
काय करणार सांग, पावसात
आणि कल येणार होत मामी म्हणतो, कल बी गेल्याशी.
काल सहा वाजता आला जाऊन, तीन दिवस फिरू लागला आल्यापासून.
होय म्हणे.
मग आता आज संध्याकाळी जाणार साडेपाच.
आता हे तुझं पिशवी काय काय आणली ती
नंतर अजून जाताना घेतो.
ठेव जरा.
आता खडीवर जर घेते ना नाही ना खडीवर
नाही नाही, कडवर नाही तर कोण बी नाही का?
आता नाश्ता करून मी एक झोप काढली मावशी त्यांच्याकडे आणि आता निघालो आहोत को- घराकडे जाऊन तिथं आवरून थोडंसं पाचला निघायचं.
मग कधी काढली? मामा दिसला तर मी जाणार.
चला, ठीक आहे गुरु.
नारळ ते एक एक ब्लाऊज पीस घालून फुलात तू घाल, तुळशी तुला म्हणजे.
काय?
झालं?
आलोय ना.
सकाळी याला गेलो मी.
बाहेर गेले.
काय काय करूस?
दांडेलीच.
दांडेलीस?
हम्म.
तिकडे कोण आहे?
ते त्या ह्याला सोडून तिच्या.
तुझे बस. इधर आओ तुम्ही.
ऐ.
तुम्ही बघा ना.
ऐ.
चल लवकर, राजी वेळ झालाय.
बस की बस बस इकडे बस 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 बस.
काय करायचं?
मी झोप जाऊ.
हे कोण घेणार?
उभं घेतो.
माझी शान मम्मा कुठे आहे बघते अगोदर ती.
मी शॉर्ट करणार.
तिला बी लावेल.
अरे दोघी.
आणि काय राहिलं? ते पीठ राहिलं की राजी?
ती जास्त लावू नको गं, दोन्ही शेंगाचं. ई, मग मम्मीच्या पाया पडले ई करते. आजी नारळ कोण घालणार तर आजी तिच्या?
नारळ घालती बाई, असं काय?
ऐ ऐ.
मला बाजूला ठेवला होय.
भूल गया मैं, भूल.
मला बाजूला.
मैं भूल गया.
ये रे बाय.
ए थांब बाळा. नारळ आम्ही
गाडी गाडी असणार नाही.
प्रवास प्रवास प्रवास.
ए बाबू इकडे बघ.
हो गया ये जहाँ.
आधी ही जर आधी यायची. आता कुठे बोलू म्हटलो हिलाच का?
करतो म्हटली
नाही बाई, गोंधळ
दांडेलीला गेलो.
ठीक आहे, बस इकडे. दुपारी आणलीस व्हय?
मग येऊन गेलो मी. हिने काय म्हटली, मी धनु आली का नाही मी फोन करतो तुला.
दोन दोन. Tata, bye bye.
शब्बाक.